Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. दहा मार्चला आमलकी एकादशी आहे. या एकादशीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. प्रत्येक एकादशीला आपल्याला सेवा करायच्या असतात, उपाय करायचे असतात. का करायचे असतात? कारण आपले पालनहार हे भगवान विष्णू आहेत. आपल्याला त्यांची सेवा करायची असते. आपल्या आयुष्यात कुठलंही दुःख येऊ नये, संकट येऊ नये यासाठी आपण त्यांची सेवा करत असतो. कारण मागच्या जन्माचे आपल्याला भोग भोगायचे असतात. ते भोग भोगल्यानंतरच आपल्याला कुठलीही गोष्ट या जन्मात आपल्याला मिळत असते. म्हणून आपल्याला त्यांची सेवा करायची असते. बघा, सेवा केली तरच आपल्याला मेवा मिळत असतो. म्हणून आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तर ती सेवा कोणती करायची आहे त्याबद्दल मी थोडक्यात आज तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि फेसबुकवर मी एक पेज केलेलं आहे, तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईल. तर तुम्ही तिथून मला म्हणजे त्या लिंकवर जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकता. जसं तुम्ही मला यूट्यूबवर प्रेम दिलं, इतका मला सपोर्ट केला, इथपर्यंत आज तुम्ही मला पोचवलं, तसंच मला तुम्ही फेसबुकवरही प्रेम द्यावं अशी मी आशा व्यक्त करते. तर आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची सेवा करत असतो, त्यांचा अभिषेक करतो, विष्णू सहस्रनामाचं पठण करतो. पण आज मी तुम्हाला पाच सेवा आणि काही उपाय सांगणार आहे. ते जर तुम्ही केले तर तुमच्या आयुष्यात बरेच तुम्हाला दुःख संकट जे आहेत ते तुमचे दुःख संकट गेलेले दिसतील. म्हणजे तुमचे जे काही आयुष्यात दुःख संकट असतील ते निघून जातील. आणि काही तुमचे म्हणजे अडलेली कामं असतील किंवा तुमच्या आयुष्यात तुम्हाला काही वाटत असेल की म्हणजे आता मला कोणत्या गोष्टीचा त्रास होत आहे, तर तो त्राससुद्धा तुमचा निघून जाणार आहे आणि तुमचं आयुष्य सुखी होणार आहे. तुम्ही मी जे काही उपाय सांगणार आहे ते नक्की करून बघा आणि त्याचा तुम्हाला काय रिझल्ट मिळतो आणि कोण कोण या सेवा करणार, उपाय करणार त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पितृदोष हा शब्द खूप छोटा आहे, परंतु पितृदोष बऱ्याच लोकांना हा लागतो म्हणजे लागतो. तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष असतो. आता बऱ्याच जणांना असं होत असेल की आमचे पितर खूप चांगले होते किंवा आम्ही त्यांचं खूप केलेलं आहे आणि ते होऊन गेले. जरी ते तुमच्यातनं गेले असतील, तुम्ही त्यांचं खूप काही केलेलं आहे, ते तृप्त झालेले आहेत, तरीसुद्धा त्यांना आपल्याकडून अपेक्षा असतात. चांगले असतील किंवा वाईट असतील, चांगले जरी असले वाईट असले तर त्यांना अपेक्षाच असते, कारण त्यांचं करून म्हणजे काहीतरी करायचं आपल्याकडून राहिलेलं असतं. परंतु जर ते वाय चांगले असतील आणि तुम्ही त्यांचं सगळं केलं असेल तर तरीसुद्धा त्यांना तुमच्याकडून तरी काही हवं असतं. म्हणजे जरी ते गेले ना तरीसुद्धा त्यांना आपल्याकडून अपेक्षा असतात. आपण त्यांचं करायला पाहिजे त्यांच्या स्मरणार्थ. जसं आपण देव आपल्यासोबत आहेत का नाही, आपल्या घरात त्यांची मूर्ती आहे, आपण त्यांची पूजा करतो आणि त्यांच्यासाठी सगळं काही करत असतो. तसंच आपल्याला आपल्या पितर म्हणजे आपले पितर आपल्यातनं निघून जरी गेले, आपले पूर्वज निघून गेले तरीसुद्धा आपल्याला ते गेल्यानंतर त्यांची सेवा करायची असते. त्यांच्या स्मरणार्थ म्हणजे आपण त्यांना विसरायचं नसतं, त्यांची सेवा करायची असते. आणि हे आपल्याकडून होत नाही रोजच्या रोज. म्हणून आपल्याला एक गोष्ट या दिवशी न चुकता करायची आहे. एकादशीच्या दिवशी तुम्हाला दिवसभरातनं स्त्री किंवा पुरुष कोणी ही सेवा करू शकतं. संक्षिप्त श्रीमद भागवत याचं तुम्हाला पठण करायचं आहे. अगदी छोटासा ग्रंथ आहे तो, तुम्हाला पठण करायला फक्त एक तास लागणार आहे. जर तुमचा एका बैठकीत नाही झाला तर तुम्ही दिवसभरातनं थोडे थोडे अध्यायसुद्धा वाचू शकता, पण तो ग्रंथ सगळ्यांनी पठण करा. ज्याला शक्य होईल घरातल्या एकाने केलं तरी देखील चालेल, किंवा महिलांना शक्य असेल तर कमीत कमी महिलांनी तरी करा. तुम्ही याचं पठण करून बघा, अतिशय म्हणजे अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तुमच्या घरात किती प्रखर पितृदोष असो, तुम्हाला काल सर्पशांती सांगितलेली आहे करायला, ती सुद्धा तुम्हाला करायची गरज पडणार नाही, मी तुम्हाला खरंच सांगते. तर तुम्ही याचं पठण नक्की करा, ज्याला शक्य होईल त्यांनी करा. आता एकादशीला कधी तुळस तोडायची नसते, विष्णूंना ती प्रिय आहे, आपल्याला त्यांना अर्पण करायची असते, पण या दिवशी तुळस तोडायची नसते किंवा तिला पाणी अर्पण करायचं नसतं, कारण या दिवशी तिचं निर्जळी व्रत असतं म्हणून. तर या दिवशी तुम्हाला एक छोटासा पण अगदी प्रभावी उपाय करायचा आहे. आता तुमचा जर एखादा बिझनेस असेल, तो तुमचा मोठा बिझनेस असो किंवा घरगुती बिझनेस असो, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमचा बिझनेस जोमाने चालू लागणार आहे किंवा तुमचं जे काही कर्ज असेल ते लवकरात लवकर फिटणार आहे. कारण तुमचा बिझनेस जर चालू लागला तर तुमच्याकडे जास्तीत जास्त पैसा येणार आहे आणि तुमच्याकडे पैसा आला आणि तुमचं जे काही तुमच्यावर कर्ज असेल तर ते फिटणारच आहे, यात काही शंकाच नाही. तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटी तुम्ही कुठली घेऊ शकता. त्या वाटीत तुम्हाला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आणि त्यात चार पाच तुळशीची पानं टाका. पानं आधी स्वच्छ धुवून घ्या आणि ती पानं तुम्हाला त्यात टाकायची आहेत. ही वाटी तुम्हाला जिथे तुमचा बिझनेस असेल म्हणजे तुमचा शॉप असेल तर शॉपच्या ठिकाणी ठेवा, जिथे तुम्ही तुमचा म्हणजे तुमच्या वस्तू ठेवतात तिथे, किंवा तुमचा घरगुती बिझनेस असेल तर ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या वस्तू ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ही वाटी ठेवायची आहे. ही वाटी तुम्हाला त्रयोदशीपर्यंत म्हणजे एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, त्रयोदशीपर्यंत तुम्हाला ती वाटी तिथे तशीच पडू द्यायची आहे, तिला हात लावायचा नाही. आता तुम्हाला त्रयोदशीच्या दिवशी काय करायचं आहे, त्या दिवशी या वाटीतलं पाणी घ्यायचं. त्या वाटीत जे तुम्ही पाणी घेतलेलं आहे ते तुम्हाला पूर्ण तुमच्या म्हणजे बिझनेसच्या ठिकाणी किंवा तुमचं घर असेल, हॉलमध्ये तुम्ही बिझनेस करत असणार किंवा बेडरूममध्ये जिथे कुठे असेल त्या ठिकाणी तुम्हाला ते पाणी शिंपडायचं आहे थोडं थोडं, आणि तुमच्या घराचा किंवा शॉपचा जो उंबरा आहे त्यावर तुम्हाला ते पाणी शिंपडायचं आहे. आणि जर थोडंसं उरलं असेल तर ते तुम्हाला एखाद्या तुळस सोडून कुठल्याही झाडाला टाकून द्यायचं आहे. हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एकदा केला तरी देखील चालेल किंवा प्रत्येक एकादशीला तुम्ही हा उपाय केला तर तुमचा बिझनेस म्हणजे तुमच्या बिझनेसमध्ये वाढ होणार आहे आणि कर्ज तुमच्यावर कमीत कमी म्हणजे तुम्हाला खूप कर्ज घ्यायची वेळ येत असेल तर तुम्हाला कर्ज घ्यावं लागणार नाही आणि पैसा तुमच्याकडे येत राहणार आहे. आता मंगळ दोष, बऱ्याच जणांच्या पत्रिकेत मंगळ दोष असतो, त्यामुळे बरेच प्रॉब्लेम येत असतात. बऱ्याच जणांना लग्नाचा पण प्रॉब्लेम येतो, लग्न जमत नाही किंवा काही दुसरे सुद्धा प्रॉब्लेम येतात. तर तुमच्या पत्रिकेत तुम्हाला ब्राह्मणाने सांगितलं असेल की तुमचा, तुमच्या पत्रिकेत मंगळ दोष आहे, तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे हनुमानांच्या मंदिरात जायचं एकादशीच्या दिवशी. या दिवशी तुम्हाला हनुमानांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे दोन तुळशीची पाने अर्पण करायची आहेत आणि हनुमानांना प्रार्थना करायची आहे, मनोभावे त्यांना प्रार्थना करा. तुमच्या पत्रिकेत जो काही दोष आहे तो निघून जावा यासाठी तुम्हाला तिथे बसून प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला जर शक्य होईल तिथे बसून तुम्हाला मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालीसा याचं एक वेळ पठण करायचं आहे. तुम्ही हा उपाय करून बघा. या एकादशीला केला तरी देखील चालेल किंवा तुम्हाला तीन, पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस अशा एकादशी करायचं असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी प्रभावी उपाय आहे. यामुळे तुमचा जो काही पत्रिकेतला मंगळ दोष असेल तर तो मंगळ दोष तुमचा निघून जाणार आहे. आता नजर लागणे ही गोष्ट खूप कॉमन झाली आहे. आता सगळ्यांनाच नजर लागते, आपल्या घराला नजर लागते, आपल्याला नजर लागते, मुलांना नजर लागते. तर तुम्हाला असं वाटत असेल की कोणाला नजर लागली आहे किंवा कोणाला नजर लागू नये आपल्या घराला किंवा मुलांना किंवा आपल्याला, तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे सात मिरे आणि सात तुळशीची पाने घ्या डाव्या हातावर. डाव्या हातावर तुम्हाला घ्यायचे आहे. सगळ्यात आधी तुम्हाला डाव्या हातात घेतल्यानंतर जो तुमचा मुख्य दरवाजा आहे म्हणजे मेन डोर आहे त्याच्या बाहेर तुम्हाला जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर सात वेळा तुम्हाला क्लॉकवाईज उतरवायचे आहे, म्हणजे सात वेळा आपण जसा उतारा करतो बघा, नजर काढतो लहान बाळाची, त्या पद्धतीने तुम्हाला उतरवायचं आहे. आणि त्यानंतर घरातले जे कोणी व्यक्ती असतील किंवा तुम्ही असाल, तुमचे मुलं असणार, त्यांच्यावरून पण तुम्हाला सात वेळा उतरवायचं आहे. डोक्यापासून तर पायापर्यंत उतरवायचं आहे. आणि उतरवताना कशा पद्धतीने, जर तुम्ही दरवाजासाठी करणार तर सात मिरे आणि सात तुळशीची पाने घ्यायची, ती वेगळी. स्वतःसाठी सात मिरे सात तुळशीची पाने, मुलांसाठी म्हणजे जेवढ्या जणांसाठी तुम्ही करणार प्रत्येकासाठी वेगवेगळं घ्यायचं आहे. एकाच म्हणजे एकदाच तुम्ही सात मिरे आणि सात तुळशीची पाने घेतले प्रत्येकाला करायचं नाही, प्रत्येकासाठी वेगवेगळं घ्यायचं आहे. आता हे जे तुमच्याकडे मिरे उरतील किंवा तुळशीची पानं उरतील तर ते तुम्हाला कुठल्या तरी म्हणजे बाहेर खाली तुम्ही जाऊ शकता आणि एखादं झाड असेल बघा त्या झाडाजवळ टाकून द्या किंवा एखादी अशी सामसूम जागा असेल तिथे पण टाकलं तरी देखील चालेल. तर याच्याने काय होणार आहे, तुमच्या तुम्हाला म्हणजे तुम्हाला किंवा तुमच्या घराला जी नजर लागली असेल ती उतरून जाणार आहे. घरात सुख शांती यावी, घरात सुख यावं, समृद्धी यावं, पैसा यावं आणि घरात शांतता राहावी, कटकट होऊ नये किंवा घरातलं जे काही आजारपण आहे ते निघून जावं किंवा घरात आजारपण येऊ नये कोणाला. तर यासाठी एक साधा आणि सोपा उपाय, तांब्याच्या भांड्यात थोडं पाणी घ्या, त्यात दोन चमचे कच्चं दूध टाका, थोडीशी साखर टाका आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी येईल आणि सगळं तुमच्या मनासारखं होणार आहे. तुम्ही प्रत्येक एकादशीला हा उपाय करू शकता किंवा जी एकादशी तुम्हाला मिळाली त्या एकादशीला तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. आणि दिवसभरातनं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की तुम्ही एकादशीचं व्रत करणार किंवा नाही करणार, परंतु एकादशीच्या दिवशी मांसाहार करू नका. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते, ही गोष्ट सगळ्यांनी नक्की पाळा. कारण काय होतं, बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण एकादशीचं व्रत केलं तरच आपल्याला एवढ्या गोष्टी पाळायच्या असतात, पण या गोष्टी पाळाव्या लागतात. तर या गोष्टी नक्की पाळा. व्रत करा किंवा नका करा, सेवा करू किंवा नका करू, पण तुम्हाला या गोष्टी पाळायच्या. या दिवशी मांसाहार अजिबात करायचं नाही किंवा किंवा कुठलंही अल्कोहोल घ्यायचं नाही. तर एवढीच मला तुम्हाला माहिती द्यायची होती. जेवढ्या होतील तेवढ्या सेवा करा आणि उपाय करा आणि काय तुम्हाला फरक दिसतो कमेंटमध्ये नक्की सांगत चला, म्हणजे इतरांनाही ते कळणार आहे. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा किंवा तुम्हाला जे काही वाटत असेल, काही प्रश्न विचारायचे असेल किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता किंवा मी चॅनलवर माझा ईमेल I D दिलेला आहे, ईमेल पण तुम्ही मला करू शकता. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.